गेली सुमारे दीड वर्ष विविध माध्यमांच्या मध्ये अत्यंत चर्चेचा विषय राहिलेला आणि आज सकाळपासून अत्यंत उत्कंठा निर्माण करणारा असा हा निर्णय आपल्या विधानसभेचे अध्यक्ष माननीय नार्वेकर साहेबांनी नुकताच दिलेला आहे। या निकालाचं जर का विश्लेषण करायचं असेल तर ते प्रामुख्यानं दोन गोष्टीवरती दिसून येतं। त्यांनी जेव्हा सोळा आमदारांना अपात्र करण्याचा जो याचिका त्यांच्याकडे दाखल झालेली होती त्या याचिकेचा निकाल देताना त्यांनी दोन गोष्टी ठरवल्या। त्या अशा, त्याच्यावरती निष्कर्ष नोंदवले ते असे, ते जे सोळा आमदार अपात्र करण्याचा याचिका किंवा अर्ज केलेला होता त्यामध्ये दहाव्या शेड्यूलप्रमाणे ते अपात्र आहेत असं त्यांचं म्हणणं होतं आणि दहाव्या शेड्यूलमध्ये दहाव्या शेड्यूलच्या परिच्छेद दोन आणि तीन आणि चार मध्ये त्या संबंधीचं विश्लेषण आहे। खरं पाहता भारतीय राज्यघटनेतील कलम एकशे दोन, कलम एकशे एक्क्याण्णव आणि शेड्यूल दहा यामध्ये याचं सगळं विश्लेषण दिलेलं आहे। ते कसं लागू होत नाही हे या निकालपत्रावरून दिसून येतं। <clears throat> अपात्रतेचे नियम, आमदारांच्या अपात्रतेचे नियम हे राज्यघटनेच्या कलम एकशे नव्याण्णव सबक्लॉज दोन आणि शेड्यूल दहाच्या परिच्छेद दोन, तीन आणि चार मध्ये दिलेलं असतं। आणि जर का कोणतेही आमदार किंवा हे सोळा आमदार त्याच्यात बसले असते, त्यात कव्हर झाले असते तर ते अपात्र ठरले असते। मग यासाठी मुद्दा होता की हे आमदार मूळ शिवसेनेतनं फुटून गेले आहेत किंवा नाही। ते जर का मूळ शिवसेनेतनं फुटून गेले असते तर साहजिकच काय झालं असतं, तसं धरलं गेलं असतं, तसं सिद्ध झालं असतं, ते ते पूर्ण अपात्र झाले असते। भारतीय राज्यघटनेच्या दहाव्या शेड्यूलमध्ये स्पष्ट सांगितलंय की जो प्रतोदांच्या पक्ष प्रतोदांच्या इच्छेविरुद्ध मतदान करेल त्याला अपात्र करण्यात येईल, जर का त्याला पंधरा दिवसाच्या आत पक्षांना मान्यता दिली नाही तर, अन्यथा त्याला काढून टाकलं जाईल, अपात्र होतील। तसंच जे आमदार पक्षातनं फुटून जातील आणि पक्षातनं फुटल्यानंतर ते दोन तृतीयांश बहुमताने फुटणार नाहीत तर तेही अपात्र होतील, आणि दोन तृतीयांश बहुमताने फुटले तर त्यांना दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात विलिनीकरण करून घ्यावं लागेल तरच ते सुरक्षित राहतील, नाही तर तेही अपात्र होतील। अशा सर्व पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांसकट सोळा आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा निर्माण झाला आणि तो मुद्दा त्याचा निर्णय देत असताना आपल्या अध्यक्ष साहेबांनी असं सांगितलंय की आता मूळ शिवसेना ही शिंदेचीच आहे, त्यामुळे शिवसेनाच त्यांची असल्यामुळे कोणी फाटाफूट होण्याचा प्रश्न नव्हता। त्यांच्याच प्रतोदांच्या म्हणजे भरत गोगावले आमदार साहेबांच्याच म्हणण्यानुसार यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या असल्यामुळे तिथेही त्या शेड्यूल दहाचा अंमल काही होत नाही आणि म्हणून ते अपात्र नाहीत। मग आता ते अपात्र नाहीत हे ठरवण्यासाठी त्यांनी कशाचा बेस घेतला की यांची शिवसेना खरी आहे। मग आता आमची शिवसेना खरी आहे, मग आम्ही पक्षांतर करायचा काहीच भाग येत नाही, आम्ही पक्षांतर केलेलंच नाही, असा मुद्दा इथे दिसून येतो आहे सर्व निकालपत्राच्या वाचनातून। मग <clears throat> यांची शिवसेना खरी कशी हे ठरवण्यासाठी त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाचाही अधिकार घेतला आणि मग तसंच ह्या शिवसेनेच्या घटनेचाही आधार घेतला। उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांच्याकडे जी दोन हजार अठरा सालची जी घटना दिली ती ग्राह्य नाही असं त्यांनी सांगितलं, ती मला मान्य नाही असं त्यांनी सांगितलं। मात्र एकोणीसशे नव्याण्णव सालची जी घटना होती ती ते मला मान्य आहे असं सांगितलं। त्याचं कारण म्हणजे दोन हजार अठराच्या घटनेप्रमाणे पक्षप्रमुखांना हा जो अधिकार दिलेला होता तो अधिकार हा लोकशाहीशी सुसंगत नाही असंही त्यांनी सांगितलंय। जर का तो लोकशाहीशी सुसंगत करायचा असेल तर काय केलं पाहिजे? तो लोकशाहीशी सुसंगत असेल तर will of the political party is important. Will of the political party आणि पक्षप्रमुखांना एकट्याला वाटणारं यात भेद असला पाहिजे। पक्षप्रमुखाची इच्छा म्हणजे त्या पक्षाची इच्छा नव्हे असं नार्वेकर साहेबांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे। आणि म्हणूनच त्यांनी ही जी घटना आहे ती अमान्य केली। ते अमान्य करत असताना त्यांनी पाहिलं की कोणत्याही पक्षाची संरचना, त्याची कन्स्ट्रक्शन कसं आहे, बेस कसा आहे ते पाहिलं पाहिजे। आणि त्यांनी सांगितलंय जेव्हा कोणत्याही पक्षामध्ये उभी फूट होते तेव्हा कर्ते कोण आहेत, कारभारी कुठे आहेत, किती आमदार कुठे आहेत हेही पाहिलं पाहिजे असं स्पष्ट केलंय। म्हणजे थोडक्यात आजच्या निकालाचा बेस नुसत्या नार्वेकर साहेबांच्या एकट्याच्या निकालपत्रात नसून ते जे केंद्रीय निवडणूक आयोग मंडळानं जे सांगितलेलं आहे त्या आयोगाचं जे म्हणणं आहे तेही इथे ग्राह्य धरलेलं आहे। म्हणजे एकीकडे ते म्हणणं ग्राह्य धरून आता ही शिवसेना खरी आहे असं ठरवलं। एकदा ही शिवसेना खरी ठरलं ठरलं की मग शेड्यूल दहा लागत नाही, अपात्रतेचा मुद्दा निर्माण होत नाही। अशा पद्धतीनं थोडक्यात आजच्या ह्या निकालाचा सारांश किंवा निकालाचा बेस आहे असं सांगता येईल। म्हणजेच थोडक्यात आता त्यांचं एक एका वाक्यात सांगायचं तर त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एकट्या उद्धव ठाकरे साहेबांना, शिंदे साहेबांना बाहेर घालवण्याचा अधिकार नाही, पक्षातनं काढून टाकण्याचा अधिकार नाही। तो अधिकार हा पॉलिटिकल पार्टीला असतो आणि पॉलिटिकल पार्टीमध्ये शिंदे साहेबांच्या गटाचं वर्चस्व आहे आणि म्हणून शिंदे साहेबांची शिवसेना खरी आहे असं निरीक्षण स्पष्टपणे त्यांनी नोंदवलेलं आहे। भारताच्या राज्यघटनेप्रमाणे बघा, देशामध्ये कोणी कितीही बलवान असला तरी राज्यघटनेपेक्षा श्रेष्ठ कोणी नाही आणि राज्यघटनेचा अर्थ लावण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा कोणीही ज्येष्ठ नाही। मग या मर्यादेत राहून जर का काम करायचं असेल तर आता आपल्याला काय पाहिलं पाहिजे? माननीय राज्यपाल, अध्यक्ष आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांना अशा बाबतीत हे अंतिम अधिकार असतात आणि सुप्रीम कोर्टानं वारंवार स्पष्ट केलेलं आहे की ह्या तिघांनी आपापले अधिकार योग्य पद्धतीने वापरलं तर त्यात कोणीही अधिक्षेप हस्तक्षेप किंवा अधिक्षेप करावायचा नाही। मात्र जर का या तिघांनीही आणि विशेषतः आता आलेल्या या निकालपत्रामध्ये त्यांच्याकडून या चौकटीच्या बाहेर जर का गेले असतील तर मग मात्र त्याचे सर्व अधिकार कोणाला असतात तर ते अधिकार असतात आपल्या सुप्रीम कोर्टाला, सर्वोच्च न्यायालयाला। म्हणजेच आता आता नार्वेकर साहेबांनी आज दिलेला निकाल हा घटनेत बसेल का बसणार नाही हे माननीय सर्वोच्च न्यायालय नक्की तपासून पाहिल। थोडक्यात इथे दोन मुद्दे निर्माण झाले बघा. काय मुद्दा निर्माण झाला की त्या पक्षाची घटना कशी असावी आणि कोणी राबवावी। बघा, जेव्हा आपल्या भारताची राज्यघटना तयार होत होती आणि तेव्हा घटना समितीमध्ये घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की a bad constitution in the hands of the good people works well and good constitution in the hands of bad people will fail. म्हणजे थोडक्यात घटना कशी आहे ह्यापेक्षा घटना चालवणारे कसे आहेत यावरती सगळं अवलंबून असतं. म्हणजे थोडक्यात जे भारतीय राज्यघटनेला लागू आहे ते ज्या पक्षीय राज्यघटनेला पण लागू असावं आणि म्हणून शेवटी घटना चालवणारे किंवा घटनेप्रमाणे काम करणारे म्हणजे त्याप्रमाणे मेजॉरिटी असलेले will power लक्षात घ्यावी असं आज ह्यांच्या याच्यात नार्वेकर साहेबांच्या निकालपत्रात सांगण्यात आलेलं आहे. मात्र इथे एक नमूद करावं असं वाटतं की त्या निकालपत्रामध्ये त्यांचा अभ्यास करत असताना किंवा सारांश ऐकत असताना असं जाणवलं की यापूर्वी बघा दोन हजार बावीस मध्ये सुभाष देसाई विरुद्ध प्रिन्सिपल सेक्रेटरी महाराष्ट्र या खटल्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायमूर्तींनी स्पष्ट केलेलं आहे की की त्यातल्या कलम एकशे तेरा आणि एकशे चौदा मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे पार्टी व्हीप कशाला म्हणायचं या संबंधीचं विवेचन केलेलं आहे. आजचा हा निर्णय त्या एकशे तेरा आणि एकशे चौदा कलमाशी बरोबर बसतो आहे की नाही हे एकदा तपासून पाहण्याची गरज आहे. वरवर पाहता तिथे काही विसंगती दिसून येत आहे. सगळं मूळ निकालपत्र जेव्हा तुम्हाला मला उपलब्ध होईल तेव्हा ते पूर्ण वाचून त्याच्यावर कॉमेंट करता येईल. आज वरवर पाहता अशी थोडीशी विसंगती तिथे वाटते आहे.
आता जर पाहिलं की आपण तुम्ही सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्याकडे सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा पर्याय उपलब्ध असेल, पण आता म्हणजे पुढच्या निवडणुकांना राहिलेला कालावधी आणि आता सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर हा केस चालेल, यातून काही उद्धव ठाकरे गटाला काही फायदा होईल असं वाटतंय?
यात तर दोन गोष्टी आहेत बघा, याचा राजकीय भाग आणि याचा कायदेशीर भाग. राजकीय भागासंबंधानं मी बोलणं बरोबर नाही, तो माझा प्रांत नाही. मात्र आमचं जे सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायसंस्था आहे हे अत्यंत कार्यक्षम आहे आणि त्या कार्यक्षमतेवरती जगभर त्याचं कौतुक होत आहे. मात्र अलीकडे असं म्हणावं लागेल की आमच्या ह्या विविध कोर्टामध्ये विविध स्तरावरती कोट्यवधी खटले पेंडिंग असतात. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा साठ हजारापेक्षा जास्त खटले सध्या प्रलंबित आहेत. मग आता असा झालेला हा नवीन खटला जेव्हा सर्वोच्च न्यायालयात जाईल तेव्हा त्याचा निकाल किती दिवसात लागेल हे सांगणं थोडंसं अवघड आहे. त्याचा तिथं प्रलंबित राहण्याचा कालावधी हे लगेच सांगता येणार नाही.